महाराष्ट्रात पुणे जिल्ह्यातील देहू गावात स्थित असलेले एक पवित्र मंदिर म्हणजे संत तुकाराम महाराज Gatha Mandir. हे मंदिर संत तुकाराम महाराजांच्या जवळजवळ 4000 अभंगांचे शिलालेख असलेले एक अनोखे स्थान आहे. Gatha Mandir हे देहू गावच्या मध्यभागी इंद्रायणी नदीजवळ आहे, जी एक खूप पवित्र नदी आहे आणि जिथे संत तुकाराम महाराज स्नान करायचे आणि त्यांचे धार्मिक विधी करायचे. अशा या इंद्रायणी नदीच्या जवळच छान असे शिवलिंग देखील पाहायला मिळते. तसेच या मंदिराच्या आजूबाजूच्या परिसरात देखील काही छोटी अनेक मंदिरे पाहण्यासारखी आहेत. असे हे मंदिर पुण्यापासून सुमारे 30 किलोमीटर आणि मुंबईपासून 150 किलोमीटर अंतरावर आहे. Gatha Mandir आठवड्यातील सर्व दिवस सकाळी 6 ते रात्री 9 वाजेपर्यंत खुले असते आणि इथे भेट देण्यासाठी कोणतेही प्रवेश शुल्क नाही. असे एकूण 7 एकर 30 गुंठे परिसरात असलेले 35,000 चौरस फुटाचे भव्यदिव्य असे 3 मजली स्वरूपाचे 5 अष्टकोनात्मक असलेले असे हे Gatha Mandir आहे. या मंदिरावर केलेले कोरीव काम तसेच मंदिराच्या आतील आणि बाहेरील परिसर देखील खूप प्रशस्त आहे. संत तुकाराम हे 17व्या शतकातील संत होते, ज्यांनी भगवान विठ्ठलाच्या स्तुतीसाठी अभंग नावाची भक्तिगीते रचली आणि गायली देखील. त्यांचे अभंग मराठी साहित्य आणि संस्कृतीचे प्रतीक मानले जातात आणि त्यासाठीच हे मंदिर खूप फेमस आहे. अशा या मंदिरात प्रवेश केल्यावर समोरच आपल्याला तुकाराम महाराजांची भव्य अशी मूर्ती, जी एका दगडावर वीणा वाजवताना बसलेली पाहायला मिळते. दरवर्षी संत तुकाराम महाराजांची पालखी देहू येथून पंढरपूर येथे जाते. असा हा जवळजवळ 240 किलोमीटरचा प्रवास करून वारकरी पंढरपूरला पोहोचतात.
असे हे अभंग या मंदिरामध्ये प्रत्येक भिंतीवरती पाहायला आणि वाचायला मिळतात. असे हे अनोखे मंदिर अभंग मंदिर किंवा Tukaram Maharaj मंदिर म्हणूनही ओळखले जाते. मंदिराच्या मागे संत तुकाराम महाराजांचे समाधीस्थळ आहे, जिथे त्यांना मोक्षप्राप्ती झाली असे म्हणतात. तसेच बाजूलाच भक्तनिवासही आहे. अशा या देहू येथील संत तुकाराम महाराजांच्या जन्मस्थळाला आणि त्यांच्या अभंगांना भेट देण्यासाठी Gatha Mandir हे एक पवित्र आणि ऐतिहासिक ठिकाण आहे. ते महाराष्ट्र आणि भारताच्या आध्यात्मिक आणि सांस्कृतिक समृद्धतेचा अनुभव घेण्याची संधी देते. That's all for today. Thanks for watching till the end.